मंडळी, आजची सकाळ अशी काहीशी झाली. तर मासेवालीचा आवाज कानी पडला म्हणून मी दरवाजा उघडला तर समोर मासेवालीच आलेली होती. तर टपात तिच्या खूप सारे मासे होते. बघा, कोळंबी होती. तर मग मी इथे तांबोसा मासा घ्यायचं ठरवलं. तर मग तिने ते खवलं वगैरे काढून तुकडे करून दिले. मी घरात आले आणि ते स्वच्छ करून घेतले मासे आणि छान पाण्याने 4-5 वेळा धुवून घेतले. आणि त्यानंतर सार करायचे मासे वेगळे काढले आणि फ्राय करण्याचे वेगळे काढले. आणि त्यानंतर मग मी इथे घेतली कोकमं आणि मग दोन्ही माशांमध्ये मी मीठ टाकलं, हळद टाकली, त्यानंतर लाल मसाला टाकला, थोडासा घरचा मसाला टाकला आणि नंतर ही जी मी कोकमं ठेवली होती ना ती थोडीशी अशी स्मॅश करून घेतली आणि माशांना लावून घेतली, म्हणजे फ्राय करायच्या माशांना, कारण जी सारात टाकायचे मासे आहेत त्यांना काय वरनं कोकमं टाकता येतात. आणि त्यानंतर ही कोकमं अशा प्रकारे मी ह्या माशांना लावून घेतली. दोन्ही माशांना हे सगळं तिखट मीठ छान लावून घेतलं आणि 1 तासासाठी तसंच ठेवून दिलं. कारण जर असं जास्त वेळ जर आपण हे लावून ठेवलं तर माशाला खूप छान अशी चव येते. तर बघू शकता मी अशा प्रकारे हे सगळं असं एकजीव करत आहे. कारण जर बाहेर जर पाऊस पडत असेल आणि घरात असं झणझणीत माशाचा बेत असेल ना तर खूप छान मस्त वाटतं. त्यानंतर मग मी इथे वाटण करायला घेतलं. वाटण बघा, मी टोमॅटो, एक कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. हे सगळं मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि इथे मी एव्हरेस्ट का तिखालाल हा मसाला वापरते फक्त तिखटपणासाठी, आणि जो काश्मीरी मसाला असतो ना तो मी लालपणा येण्यासाठी वापरते. तर अशा प्रकारे मी इथे गॅसवर टोप ठेवला आहे, त्यात मी तेल टाकलं, लसूण टाकली आहे. त्यानंतर मी इथे काश्मीरी मसाला टाकला आहे लालपणा येण्यासाठी, आणि जे मी वाटण फिरवून घेतलं ते मी यामध्ये टाकलेलं आहे. तर बघू शकता इथे खूप छान असा लाल रंग आलेला आहे. त्यानंतर मग मी मिक्सरमध्ये पाणी टाकून थोडंसं ते सुद्धा टाकलं आणि आपल्याला जेवढी क्वांटिटी हवी असते तेवढंसं पाणी टाकून घेतलं. त्यानंतर मी मीठ टाकलं आणि सारासाठी जे मासे मी इथे काढून ठेवले होते तर ते सर्व मासे मी यामध्ये टाकले. आणि आता साराला बघा इथे छान उकळी फुटलेली आहे, घमघमाट सुटलेला आहे. त्यानंतर मी इथे टाकले कोथिंबीर. अशा प्रकारे आपलं माशाचं कालवण तयार आहे. त्यानंतर मी भाकरी भाजायला घेतली.
तर अशा प्रकारे मी इथे भाकरी भाजतच होते. तर ज्वारी आणि तांदळाची भाकरी इथे मी भाजली आहे.
परत.
बघा किती खूप सुंदर अशी भाकरी इथे झाली आहे. त्यानंतर इथे भाकऱ्या भाजून झाल्या. त्यानंतर मी मासे जे फ्राय करायला ठेवले त्यासाठी मी इथे रवा आणि तांदळाचं पीठ असं एकत्र मिक्स करून घेतलं आणि पॅनमध्ये तेल टाकून घेतलं. त्यानंतर मी प्रत्येक मासा ह्या मिश्रणामध्ये घोळवून घेतला आणि फ्राय करायला घेतलं. कारण अशा प्रकारे जर मासे आपण फ्राय केले ना तर खूप छान क्रिस्पी असं त्याला बाहेरचं जे आवरण असतं ते लागतं आणि जे आपण सगळं तिखट मीठ लावून त्याला ठेवलं होतं त्यामुळे खूप छान अशी चव येतेच त्याला. त्यामुळे आपण 1 तास तरी ते लावून ठेवायलाच पाहिजे आणि बाकीची कामं करायला घ्यायची. तर अशा प्रकारे मी मासे इथे फ्राय करायला घेतले, बघू शकता. आणि जास्त गॅस मोठासुद्धा नाही तर मंद मंद नाही किंवा मोठा नाही तर मीडियम गॅस ठेवूनच हे मासे फ्राय करायचे. त्यामुळे व्यवस्थित मासे फ्राय होतात आणि त्याला छान चव येते. अशा प्रकारे फिश थाळी तयार आहे. या जेवायला.